माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाने कौटुंबिक न्यायालय सांगलीच्या माननीय न्यायाधीश सुनीता तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली 1 जुलै 2024 रोजी देशात नव्याने लागू झालेल्या भारतीय न्याय संहिता 2023, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 व भारतीय साक्ष अधिनियम 2023 बाबत कर्मचारी वर्गांचे प्रशिक्षण पार पडले. यावेळी कौटुंबिक न्यायालयाच्या विवाह समुपदेशक ज्योती बावले भालकर यांनी प्रस्तावना केली. यावेळी मनोगत व्यक्त केले. माननीय न्यायाधीश सुनीता तिवारी यांनी नव्याने झालेल्या कायद्याबाबत मार्गदर्शन करत न्यायालयीन कामकाज करताना कायद्यातील महत्त्वाचे बदल, कलमातील फरक, त्यांचा अभ्यास असण्याची गरज यावेळी विशद केली. सदर प्रशिक्षणाचे सूत्रसंचालन न्यायालयाचे लिपिक संजय लोणकर यांनी केले, तर आभार अधीक्षक श्रीमती शैलजा वेदपाठक यांनी मानले. यावेळी कौटुंबिक न्यायालयाचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.